सुधारित वेतन करार, दिवाळीतील सानुग्रह अनुदान, बेस्ट उपक्रमाचे महापालिकेमध्ये विलिनीकरण यासह उर्वरित मागण्या मान्य करण्यासाठी राज्य सरकारसोबत शनिवारी झालेल्या बैठकीत सुद्धा ठोस काही निर्णय झाला नाही. परिणामी बेस्ट कामगारांनी पुकारलेला संप आजही सुरूच आहे. सोमवारी यावरती काहीतरी ठोस तोडगा निघण्याची शक्यता आहे.
बसच्या संपाचा आज सहावा दिवस. आता आपण आहोत मुंबईतल्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इथल्या या बस डेपोमध्ये. एकीकडे तुम्ही पाहता इथे शुकशुकाट पसरलेला आहे, एकही बस इथे किंवा पर्यायी व्यवस्था असलेली ST इथे मुंबईकरांसाठी किंवा नागरिकांसाठी सेवेसाठी नाही आहे. तर इकडे तुम्ही चित्र पाहताय, इथे मोठ्या प्रमाणावर पर्यटक म्हणा, आज रविवारचा दिवस आहे, इथे मुंबई पाहण्यासाठी येतात, मुंबई दर्शनसाठी, गेटवे ऑफ इंडिया म्हणा, चौपाटी म्हणा, तुम्ही पाहताय मोठ्या प्रमाणावर हे बाहेरगावून आलेले हे सगळे लोक आहेत, बसची वाट पाहतायत. मात्र त्यांना बहुतेक कल्पना नसेल की बसचा संप सुरू आहे. आपण त्यांच्याशी बोलूयात, कधीपासून ते इथे बसची वाट पाहतायत. क्या कहेंगे आप, कहाँ से आए हो आप यहाँ पर मुंबई घूमने?
मैं हैदराबाद से आया हूँ. वो बस कैब स्ट्राइक चल रहा है, बहुत प्रॉब्लम हो गया.
कितने घंटे से आप यहाँ पर बस की प्रतीक्षा कर रहे हो?
4 घंटे होता है.
काय सांगाल, आज रविवारचा दिवस असतो. हां,
हॅलो, आज रविवारचा दिवस आहे आणि आम्ही कामाला आहे. आम्हाला एवढे त्रास होतात, पण सरकार त्याच्याबद्दल काहीच बोलत नाही. मोदी सरकार चोर आहे, हे सगळे मंत्र्यांना उडवा पहिलं. गरिबांचे हाल होतात, टॅक्शा भेटत नाही, आम्ही पायी पायी 3-3 4-4 किलोमीटर जातो. ह्याच्याकडे सरकार का नाही बघत? आज राज ठाकरे, Uddhav Thackeray बोलले मराठी माणूस, मराठी माणूस, मग मराठी माणसांना का असे हाल घेतात? सहावा दिवस आहे. असं जर चालेल तर ह्या वर्षी तर मी तर बोलतो, मी मीडियाच्या समोर राहून बोलतो, मी आमची इथं 100% मुलं वोटिंग करणार नाही. जर असे लोक गरिबांचे हाल होतात तर मग काय फायदा आहे सर?
बसच नसल्यामुळे आज मेगा हाल होणार आहेत आपले.
मी बुलढाण्याहून आलेलो आहो. मी इथं माझे काका दवाखान्यात भरती आहेत. इथून मला सायन हॉस्पिटलला जायचं आहे, पण इथं सकाळपासून मी 2 तास झाले इथं उभा आहे.